नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे श्रीरामपूर या ठिकाणावरून आपले शेतकरी बंधू आलेले आहेत. तर आपल्या ह्या अकलूज गावचे दाजीच म्हणलं तर या ठिकाणी चालतील, तर ते पण या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचं सर्वप्रथम आपल्या ह्या पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. तर माळीनगरला यांचं पूर्वी गाव पण होतं, तिथं शेती पण होती, तर आज आहे पण.
आहे.
तर तुमचं नाव सांगा दादा.
वैभव प्रल्हाद गिरमे.
गाव,
गाव कारेगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
तालुका? इतक्या लांबून तुम्ही कॅमेरा न्यायला इथं आला, मग अकलूजला काय पाहुणे वगैरे आहेत का काय?
हो, सासूरवाडी.
बर. तर मित्रांनो, आपला हे जे कॅमेरा आहे हा दादानी खरेदी केलेला आहे, ट्रूव्ह्यूचा कॅमेरा. आणि तुम्ही म्हणताल की किती पैशात खरेदी केला, काय केला, तर 5,000 रुपयेपासून 9,000 रुपयेपर्यंत आपल्याकडे विविध मॉडेलचे शेतकऱ्यांसाठी खास बनवलेले कॅमेरा आपल्याकडे मित्रांनो मिळतात. तर तुम्हाला हा कॅमेरा कसा बघितला आणि कसा काय आवडला? हा कॅमेरा कुठं बघितला पहिल्यांदा?
तुमच्या मोबाईलवर बघितला.
बर बर, मोबाईलवर कॅमेरा बघून तुम्हाला वाटलं की आपल्या शेतामध्ये लावावं.
हो, पाहिजे. हो.
हां, तर त्यांच्यासोबत त्यांचे मेहुणे पण आलेले आहेत, बरोबर का?
हो.
तर तुमचं दादा नाव सांगा इकडे असं.
महादेव एकतपुरे,
हां, गाव सांगा.
अकलूज.
हां, बघा, हे महादेव दादा एकतपुरे या ठिकाणी आलेले आहेत अकलूजचे. तर नेहमी आपल्या दुकानाला येत असतात आणि त्यांना आपल्या दुकानचं चॅनलचं सबस्क्रिप्शन आहे आणि त्यांनी आपल्या दाजीसनी व्हिडिओ पाठवला.
आहे.
चला आपण काय कशा कसं काय झालं काय?
हो, मी यूट्यूबवर पाहत होतो आपला व्हिडिओ, त्यानंतर ते मला आवडला इंडियन मॉडेलचा कॅमेरा आणि शेतकऱ्याला ज्याची गरज आहे तो कॅमेरा मला तो सोलरवर चालणारा, बॅटरी बॅकअप 24 तास देणारा, हा सगळा आणि एकदम रिजनेबल रेटमध्ये.
बरं बरं, हां हां, हम्म हम्म, बरोबर आहे.
त्यामुळं मी हे लिंक आमच्या दाजींना बसवायचा होता, त्यामुळं त्यांना पाठवली आणि त्यांना ते आवडलं.
हां, तर ह्याच्या अगोदर दाजींच्या घरी काय चोरी झाली होती म्हणता तुम्ही, कशा कशा?
हां, त्याच्या आधी यांच्याकडं चोरी व्हायची, कुठं दारातला हरभरा टाकलेले गोण्या, सोयाबीन आणि कांद्याच्या अतिशय छान बांधलेल्या चाळी, पण त्या चाळीमध्ये आतमध्ये पाणी निघतं आपोआपच.
हां, बरोबर आहे. बर,
हे असे काही आजूबाजूची काय असेल ते होत होतं, त्यामुळं कॅमेऱ्याची गरज आहे हे लक्षात घेऊन त्यांना हे कॅमेरा घ्यायला
बरोबर, घ्यायला लावला तुम्ही आणि दाजींना एक सिक्युरिटी कमी करून दिली, व हा सिक्युरिटी कॅमेरा घ्या आणि तुम्हाला शेतीसाठी उपयोगाला येईल.
दिले. हो, ओके.
तर गाव त्यांचं श्रीरामपूर जरी असलं तरी ते इथले माळीनगरचेच पूर्वीचे मला वाटतं असतील, कारण गिरमे कंपनी भरपूर इथंच आहे माळीनगरला.
हां, हो हो,
तर मित्रांनो, तुम्ही जरी व्हिडिओ पाहत असला तरी तुम्ही घेण्यासाठी NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही या. आजही दाजीसने आपण कॅमेरा देत आहोत. तर धन्यवाद, धन्यवाद.
thank you.